नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज 18, मी श्वेता बेरड. संत तुकाराम महाराज अमृत महोत्सवी बीज सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा. संत तुकाराम महाराजांची पुण्यतिथी तुकाराम बीज यंदा फाल्गुन कृष्ण द्वितीय तिथीला मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली आहे. देहू नगरीत आणि महाराष्ट्रभर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. देहू येथे विशेष कार्यक्रम संत तुकाराम महाराजांच्या गाथेचा जागर घडण्यासाठी कीर्तन, भजन, पालखी सोहळा आणि अभंग गायन असे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये वारकरी संप्रदाय, विविध कीर्तनकार आणि भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पंढरपूरसह संपूर्ण महाराष्ट्र विविध मंदिरांमध्ये तुकाराम बीज निमित्त विशेष पूजेचे आयोजन करण्यात आले आहे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा गजर करत वारकरी संप्रदाय हा दिवस मोठ्या श्रद्धेने साजरा करण्यात आला आहे. वारकरी संप्रदायाची एकजूट. वारकरी संप्रदायासाठी तुकाराम बीज हा विशेष दिवस असून या निमित्ताने तुकाराम महाराजांची शिकवण व वारकरी परंपरेचे जागरण घालण्यात आले आहे. संत तुकाराम महाराजांचे जीवन कार्य आणि अभंग हे आजही समाजाला दिशा दाखवणारे असून त्याचे विचार नवीन पिढींनी प्रेरणादायी आहे.
ह्या झाडाचं नाव आहे नांदरूप. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप पडल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया, होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप पडल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरनं या ठिकाणी आलेली. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथं एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणी इथनं एक महिलावरती यावं, परंतु तिथले शिळा, ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेघर जन्मस्थान आहे. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजूला.
आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये. देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या देहाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे ना एक 5 ते 6 मैलांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून, तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत गाडायचा प्रयत्न करतात, प्रेत काही गाडले जात नाही. ही अफवा परिवला. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक वंजावर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोबाराय आहे. नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव. त्या गावावरना ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझ लागी बोलाविले कोणी प्रार्थुल्या वाचून आलाशी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करत असे. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कसडे, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर इथे येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस तुकाराम महाराजांचा शेवटचा अभंग असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी तो, अंतःकाळे विठू अम्मासी पावला कुडीस वैत्त झाला गुप्त तुका. माझं नाव सदाशिव महादेव मोरे, तुकाराम महाराजांचे 10वे वंश आहे. बस.
रामकृष्ण हरी.
असेच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.